आज रविवार 16 नोव्हेंबरचा आपण 10 मिनिटाचा व्यायामाचा video बनवतोय. आपण फक्त आत्ता 10 मिनिटं जॉगिंग करणार आहे आणि व्यायाम आणि आहाराबद्दलची माहिती सांगणार आहे. कंटिन्यू जॉगिंग करायचं. जे नवीन आहेत त्यांनी मात्र एकदम हळूहळू चाला आणि ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी पण हळूहळू चाला. ज्यांचं हे आहे ते रेग्युलर आहेत पण सवय व्यायाम आहे त्यांनी पायवर घ्या. जसं जसं जमेल तसं करा. 10 मिनटं फक्त, ओव्हर काय करायचं नाही. ठीक आहे, मी टायमिंग लावतो 10 मिनिटाचं आणि चालू करतो. मध्ये जंप मारल्या तरी चालतात, दोरउडी मारतो तसं. टायमिंग लावलेलं आहे. व्यायाम हा इतका गरजेचा आहे की आपल्या हालचाली होत नाहीत हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला वजन आणि पोट कमी करायचं आहे ना, तर तुम्हाला सातत्यानं कॅलरीज बर्न करायला पाहिजेत. कॅलरीज बर्न करायच्याच म्हणजे काय आहे की म्हणजे तुम्ही किती वेळ व्यायाम करताय आणि त्यातून किती बर्न होतात हे. दुसरी गोष्ट काय आहे की आपण काय खातोय, किती खातोय ह्याच्यावरती पण अवलंबून आहे. पण आता काय झालं, हल्ली सगळीकडे एक फॅड चालू आहे. फॅड म्हणजे बरोबर आहे सायन्सनुसार की तुम्ही किती खाताय आणि किती कॅलरीज बर्न करताय, म्हणजे तुम्ही कमी खावा आणि कॅलरीज पण बर्न करा. पण माझं तर म्हणणं आहे, तुम्ही आपल्याला काय प्रत्येक वेळा आपण ग्रामीण भागात मोजून खाणार आहे का? रोज आपल्याबरोबर आपल्या सॅगमध्ये घरात रोज वजन काटा ठेवायचा का? त्या वजन काट्यावरती प्रत्येक वेळेस जेवणसुद्धा मोजून खात बसायचं का? आपल्या पूर्वीचे लोक हे करत होते काय? त्यावेळेस त्यांना भरपूर कामं असायची, हालचाली असायच्या. कामं म्हणजे काय, हालचाली भरपूर असायची. त्यामुळं आत्ता आपण काय करायचं आहे, जी भूक आहे ती खायचं. फक्त घरातलं खाल्लं की तुमच्या कॅलरीज जास्त वाढत नाहीत. म्हणजे तुम्ही जेवढं प्रोसेस करणार अन्नपदार्थावर तेवढं ते आपल्या शरीराला कॅलरीज वाढवतं. उदाहरणार्थ आता आपण जर काही पदार्थ केलं तर त्याच्यात तेलात तळत बसलो तर त्याचं प्रमाण वाढतं. म्हणजे फॅटचं प्रमाण वाढलं, अनहेल्दीपणा असेल तर सगळा अनहेल्दीपणा वाढत गेला. जेवणात भाकरी घ्या बघा, भाकरी घेतल्यानंतर त्याच्या किती 100च कॅलरीज आहेत. आपण जास्तीत जास्त किती 1, 1.5, 2, लयच करून हे असेल तर 3 भाकरी खाईल, लयच हार्डवर्क असेल तर त्यांचं. मग ह्या 3 भाकरी खाल्ल्यानंतर 300 कॅलरी झाल्या. आणि हेच जर 2 वडापाव खाल्लं तर 700-800 कॅलरी झाल्या फक्त वडापाव. मग जो व्यक्ती जर 3 भाकरी खात असेल तर वडापाव किती खाल्लं? साधं, एकदम साधं लॉजिक लावलं तरी आपल्या लक्षात येऊन जाईल. आता व्यायाम करताना सुद्धा माझ्याबरोबर फुकटचा वेळ घालवू नका. जॉगिंग करत करत, रनिंग करत करत म्हणजे तुमच्या कॅलरीज पण बर्न होणार आहेत आणि त्यातून आपण माहिती पण मिळवणार आहे की आपल्याला लय भीती घ्यायची गरज नाही. वजन वाढले, वजन वाढले किंवा पोट सुटले, सिक्स पॅक आहे म्हणजे तुम्ही healthy आहात असं नाही. एक शरीरातलं शरीर सौंदर्य स्पर्धेचं ज्यावेळेस नियोजन झालं त्यावेळेस त्याच्यातमध्ये किती fat काय कसं हे वेगळं ते आहे बाजू. आपल्याला काय पाहिजे, आपल्या शरीराला fat पण पाहिजे, पण ती अति fat अंगावरती नसावी. एखादा माणूस आजारी पडल्यानंतर बघा, फॅटच काय नसेल लय हे आहे तर तो लवकर सहजासहजी आजारातून सळा होत नाही.
पण fat असल्यानंतर ती फॅटसुद्धा त्यावेळेस आपल्या कामाला येत असते. आता ह्याचं सायन्स वेगळं आहे, एका video मध्ये सांगता येणार नाही. लक्षात एकच ठेवा, घरातलं खायचं आहे, चावून चावून खायचं आहे आणि प्रत्येक जेवणात प्रोटीन आलं पाहिजे. प्रोटीन म्हणजे आहारातलं. आपल्या कडधान्यातसुद्धा भरपूर ताकद आहे, कडधान्यामध्ये भरपूर ताकद आहे. ते सुद्धा तुम्ही दररोज सातत्यानं 2 टाईम जरी सकाळ संध्याकाळ ठेवलं, दुपारच्या वेळेस बाकीचा आहारामध्ये समावेश केला तरी भरपूर रिझल्ट येतो, भरपूर फरक पडतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपली ताकद वाढलेली असते, आपले शारीरिक हालचाली ज्यावेळेस तुम्ही करायला चालू होता प्रतिकारशक्ती वाढते, बऱ्याच गोष्टी चेंज झालेल्या असतात. पण फक्त आपल्या सवय लागल्या, फक्त वजन काट्यावरती जायचं आणि वजन काटाच बघायचा, माझं उंची एवढं वजन नाही, मग ह्या त्याच्यामुळे तुम्ही इतकं डिमोटिवेट होताय. कामं राहिली बाजूला, सगळं झालं, उठ की सूट आपण त्या ह्याच्यावरच बघतो, माझ्या वजन एवढं पाहिजे. मग जेवणावरती येतो आपण, जेवताना पॉझिटिव्ह राहत नाही, हे खाल्लं तर काय होईल, ते खाल्लं तर काय होईल, आणि खात असेल तर कधी मग त्याला बघतच नाही आपण, अनलिमिटेड, त्याला अनहेल्दी किती खातो त्याला लक्षच नाही, त्याच्या खाण्याच्या वेळा चुकवतोय. हां ठीक आहे, तुमचं शेड्यूल चुकीचं होत असेल तर ठीक आहे, त्याच्यामध्ये पण जे जेवताय ते इतकं पॉझिटिव्ह अन्न खावा की ते आपल्या शरीराला चांगलंच लागावं. आपल्यात दोन मन आहेत, अंतर्मन बाह्यमन. त्या दोन्ही मनाचा सुद्धा थोडा आपल्याला अभ्यास आला पाहिजे. नुसतंच फिजिकली आपण ॲक्टिव्ह राहिलो असं पण नाही, मनाचा सुद्धा तुम्हाला चांगला म्हणजे पॉझिटिव्ह थॉट राहण्यासाठी मनामध्ये काय थॉट आले पाहिजेत, नको निगेटिव्ह येऊच नयेत त्यासाठी काय करायला पाहिजे. निगेटिव्ह येऊच नाही असं होत नसतंय, पण ते कितपत आपल्या आतमध्ये घ्यायचं, त्याला काय करायला पाहिजे, मग ह्यासाठी मनाची सुद्धा ॲक्टिव्हिटी करायला पाहिजेत. तुम्ही नुसतंच वजन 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 घेऊन बसलाय, वजन तुम्हाला त्रास देत नाही, पण ते वजन फॅटचं आहे का मसलचं आहे हे बघा. तुम्ही जेवढा वेळ तुम्ही चांगला व्यायाम म्हणजे हालचाल द्याल शरीराला, तर मला तर काय वाटतं की आपण जे सकाळी 1.5-2 तास चांगला व्यायाम करतोय, ठीक आहे, तो पण चांगला आहे, पण त्याच्यासोबत ते दिवस आहे दिवसभर एका तासाच्या एका मिनिटाच्या हालचाली त्यासोबत इतक्या ॲक्टिव्हिटी चांगल्या होऊ शकतात आणि त्या ॲक्टिव्हिटी करून घ्या आणि त्याचा फायदा बघा, जबरदस्त फायदा होणार आहे. कारण तुम्हाला आळस येणार नाही, सातत्यानं रक्तप्रवाह चांगला वाहणार आहे, मेटाबॉलिझम रेट चांगला राहणार आहे. त्या एका मिनिटाच्या हालचालीमुळे श्वासोश्वासावरती पण परिणाम होणार आहे, रक्तप्रवाह चांगला वाहणार आहे. त्याच्यामुळं जिथं जिथं विजरल fat वाढणार आहे, विजरल म्हणतोय, तिच्या पण हालचाली मुवमेंट होणार आहेत. आणि सातत्यानं हालचाल झाल्यामुळं शरीरातल्या ज्या काही ॲक्टिव्हिटी होतात त्याच्यामुळे पुन्हा कॅलरीज बर्न व्हायला चालू होणार आहेत. म्हणजे साधं गणित जर सांगितलं, गाडीची किक मारली पेट्रोल जळायला चालू झालं, साधं गणित आहे. मग जसं आपण 1 मिनिटाची हालचाल केली की आपल्या कॅलरीज बर्न व्हायला चालू झाल्या, हे तर सगळ्यांच्या लक्षात येतं आहे.
हेच गणित लक्षात ठेवूया आणि आपण काहीतरी नवीन करूया, नवीन करूया. ह्याचा साईड इफेक्ट तुम्हाला काही होत नाही. मग भले बरेच जण मग हां व्यायाम जेवण झालं व्यायाम, अरे बंद करा हे असलं. आता तुम्हाला काय वजन घेऊन काय 100 किलोचं वजन घेऊन तुम्हाला स्क्वॉट मारायला सांगितलं का? उगा आपलं काहीतरी यायचं प्रत्येकानं, मी पहिल्यांदाच ऐकलं, हे केलं ते केलं, लोक मला काही फरक पडत नाही, पण बाकीच्या लोकांना जे कन्फ्यूज आहेत ते काढायचं चाललंय, मध्येच येऊन लोकांना इतर लोकांना हे करायला नको. त्यामुळं ज्यांना वाटते त्यांनी कमेंट करण्यापेक्षा गप्प बसा, अनफॉलो करून बाजूला राहायचं. पण ज्यांना जे चाललंय त्यांचं चालू द्या. ज्यांना BP sugar झाला त्यांना विचारा की त्यांच्या मानसिकतेचा काय प्रॉब्लेम असतो, मानसिकता कशी जात ढासळले. उगाच यायचं आणि काहीतरीच म्हणायचं. ह्या सगळ्या टिपिकली शिकवण्यामुळेच सगळा आपला बांधव, marathi बांधव आहे ना, मागं राहायला लागलाय. जेणेकरून आरोग्यावर शरीरावरती काही खर्च करायला लागत नाही. व्यायाम करायला काय खर्च करायला लागतोय? मी तुम्हाला कुठल्या जिममधले व्यायाम दाखवत बसलो का? आमची gym आहे बाबा, या जिममध्ये असंच मारलं पाहिजे, असंच करूनच घेतो. हो करून घेतोय, पण मी तुम्हाला कोणाला सांगितलं का? आहे तर तुम्ही जिथं उभा आहात त्या ठिकाणी आपण करू शकतो. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत. फक्त तुम्ही सातत्यानं तुमच्या शरीराकडे लक्ष द्या, थोड्या थोड्या ॲक्टिव्हिटी करा आणि एकदा का सवय लागत गेली की तुम्हाला कळतं की माझ्या हालचाली कंटिन्यू पाहिजेत. तुम्हाला फक्त एक ॲक्शन घ्यायची गरज आहे. त्याच्यामुळं पॉझिटिव्ह राहा, healthy राहा, चांगलं खाव्या, घरातलंच खाव्या, पोट भरून खाव्या. आता आज रविवार, रविवारी आपण कुणीही प्रथा पाडली, रविवारी फक्त चिड्डे. अरे बाबा आम्ही रोजच घरात चिड्डे करतोय, आमच्या घरात दूध आहे, सगळं सगळ्यांच्या घरात आहे, आपला शेतकरी बांधव सगळं मिळतंय, घरचं दूध आहे, सगळं आहे. हे कोणी तर पाडले ते मात्र आपण फॉलो करत बसतोय. रविवार तेवढे एक दिवस चिड्डे खायचं. मी तर रोज म्हणतोय तुम्ही चहा, साखरेचा चहा प्या, पण प्रमाणात प्या. मग त्याच्या रविवार आणि स्पेशल चिड्डे का करा? रविवार स्पेशल आपण ह्याला देऊया, आपल्या fitness ला देऊया, नवीन काय करता येत त्याला देऊया. पण व्यायामाला मात्र कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. 1 मिनिटाचा जो आपण करतो, 1 तास झाला की 1 मिनिटं इफेक्ट, तो जबरदस्त इफेक्ट आहे बरं का. त्याच्यामुळं हे लक्षात घ्या, तुम्हाला सातत्यानं हालचाली ठेवायच्यात. बरं कष्ट करायचं का नाही? कष्ट करायला मी सांगितलंच नाही तुम्हाला. इतकं भारी, इतकं साधं सोपं, तुम्हाला कळलं असं लॉजिक आहे. मग एवढा विचार काय करायची गरज आहे? साधं गणित सांगितलं, एखादी गाडी आहे, त्या गाडीचं स्टार्टर मारला तर तिचं पेट्रोल चालू होणार आहे ना असं संपायला तिचं. तसं आपली हे शरीर, हे गाडी, हिला जर 1 तासाच्या 1 मिनिटाचा जर हिला वापर केला व्यायामाला, हालचालीला, परत आणखी तिचं कॅलरीज बर्न व्हायला चालू होणार ना. 10 मिनटं हे जॉगिंग करणं तुम्हाला कळणार पण नाही. हे अशा माहिती ऐकत ऐकत आपला व्यायाम झाला, प्लस डोक्यातील निगेटिव्हिटी गेली.
शेवटचा 50 सेकंद राहिलेत, थोडं स्पीड वाढवतोय आपण. हां, नॉर्मल नॉर्मल नॉर्मल. ज्यांना दम भरला, थाप लागला, त्यांनी थांबलं तरी चालेल शिस्तीत. तुम्ही करून तरी बघा, 100% रिझल्ट येतोय, 100%. बरं, वजन कमी झालं म्हणजे रिझल्ट नव्हे, बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला लक्षात द्यायला पाहिजेत. तुम्ही फक्त ॲक्शन घ्या आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. आपल्या सर्व marathi बांधवांपर्यंत हे video पाठवा. सगळ्या कुटुंबाला व्यायाम करता येतोय, फक्त निगेटिव्हिटी वाढल्यामुळं आपण तिथं पाठीमागे जातोय. तर अशा पद्धतीनं दररोज व्यायाम करा, healthy राहा, घरातलं खा, उपाशी बसू नका. काही गोष्टी प्रमाणातच खायच्या आहेत, एवढं साधं गणित लक्षात ठेवायचं आहे. आणि शेवटची 7 सेकंद सातत्य ठेवा फक्त, बाकीच्या गोष्टी तुम्हाला ॲटोमॅटिक तुमचं शरीर तुम्हाला रिझल्ट देईल. तर अशा पद्धतीने आजचा 10 मिनिटाचा व्यायाम झालेला आहे जॉगिंगचा. दररोज व्यायाम करा, healthy राहा, फिट राहा. व्यायामाला कारणं सांगायचे नाहीत आणि दररोज हे करा. धन्यवाद.